जिल्हा परिषदेच्या समाजकल्याण विभागाअंतर्गत शैक्षणिक निधीतून लाभार्थ्यांना डॉक्टर हिना गावित यांच्या हस्ते आटा चक्कीचे वितरण. जिल्ह्यात रोजगार देणाऱ्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी युवकांनी पुढे यावे, डॉक्टर हिना गावित. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून मजूर स्थलांतर शून्य स्तरावर आणण्याचे उद्दिष्ट ठेवून त्यानंतर होणाऱ्या भागातील ग्रामस्थांचा सहभाग असलेले बचत गट मोठ्या संख्येने स्थापन करणे, त्यांना कुक्कुटपालन, शेती प्रक्रिया उद्योग आणि तत्सम लघु उद्योगासाठी प्रोत्साहन करणे, तसेच केंद्रीय अर्थसहाय्य योजनेतून अधिक लाभ मिळवून देणे अशा स्वरूपात विविध योजनांच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देण्याचे कार्य माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी केले आहे. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाअंतर्गत शेष निधीतून धीरजगाव येथील दिव्यांग लाभार्थी योगेश वळवी यांना डॉक्टर हिना गावित यांच्या हस्ते आटाचक्कीचे वितरण करण्यात आले. केंद्र सरकार आणि राज्य सरकार रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून युवकांसाठी विविध योजना देत असल्याने नंदुरबार जिल्ह्यातील बेरोजगार युवकांनी जास्तीत जास्त संख्येने योजनांचा लाभ घेण्यासाठी पुढे यावे, असे आवाहन देखील डॉक्टर हिना गावित यांनी केले आहे. India Times twenty four into seven न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.